TunePocket dot com.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे L I C of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव चाळीस बेचाळीस. नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर महत्त्वाची बातमी येत आहे येवल्यातून. येवला नगरपालिकेने ऐनवेळी परवानगी रद्द केल्याने शिवसेना जिल्हा प्रमुख कुणाल दराडे यांचा येवला नगरपालिकेत ठिय्या. ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हा प्रमुख कुणाल दराडे यांनी विविध विकास कामांचे बोर्ड येवला नगरपालिका हद्दीत फोल लावले आहे. मात्र ऐनवेळी प्रशासकीय कारण देत नगरपालिकेने लावलेले बोर्डाची परवानगी नाकारली. संतप्त झालेल्या कुणाल दराडे व त्यांच्या समर्थकांनी येवला नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुषार आहेर यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करत मुख्य मुख्याधिकारी मा यांना जाब विचारला. तसेच येवल्यातील सर्वच बॅनर काढा, भेदभाव करू नका, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. याप्रसंगी माजी उपनगराध्यक्ष नितीन काबरा, माजी नगरसेवक जांबो जाव जावळे, माजी नगरसेवक संजय कासार, दिनेश आव्हाड, पप्पू भुसे, मॉन्टी मोतरे आदी सह शिवसैनिक व कुणाल दराडे समर्थकांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
हे लोक तुमच्याकडे एवढं प्रामाणिकपणे आम्ही आज इथे येऊन बसलो, तुमच्या चर्चा करायची, आम्हाला वाद घालायचे नाही. वाईट.
हे आले भाऊ.
बाकी आमचं काहीच म्हणणं नाही. हा विषय कुठनं तयार झाला आहे? आमच्यापासून तयार झाला का? तुम्ही त्या खोलावर जा ना, जिथनं तयार झाला तिथनं तुम्ही आधी औषध शोधा ना. तुम्ही आमच्यावर अटॅक करून लोकांसमोर.